मालाडमध्ये 10व्या मजल्यावरून पडून अभियंताचा मृत्यू, पर्यवेक्षकासह अनेकांविरोधात गुन्हा दाखल. मालाड पश्चिम येथील झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या SRA बांधकाम स्थळावरील इमारतीच्या 10व्या मजल्यावरून पडून अभियंता ओंकार संखे 24 याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी मालाड पोलिसांनी श्रीजी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मालक निमेश देसाई, त्यांचे भागीदार आणि साईट सुपरवायझर यांच्या विरोधात निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. बांधकामस्थळी सुरक्षेची साधने उपलब्ध नसल्याचा आरोप मयत ओंकारच्या वडिलांनी केला होता. बोरिवली पश्चिमेला राहणारा स्थापत्य अभियंता ओंकार संखे 24 श्रीजी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या विकासकाच्या कंपनीत कनिष्ठ अभियंता म्हणून काम करीत होता. या विकासकाच्या मालाड पश्चिमेच्या वालनाई येथे झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प सुरू आहे. ओंकार या प्रकल्पाचे काम पाहत होता. नेहमीप्रमाणे तो 7 जुलै रोजी सकाळी 10 वाजता कामावर गेला होता. सायंकाळी 5:45च्या सुमारास तो तपासणीसाठी बांधकाम स्थळावरील इमारतीच्या 10व्या मजल्यावर गेला होता. तपासणी करताना त्याला कोणत्याही प्रकारची सुरक्षा उपकरणे देण्यात आली नव्हती. ओंकार 10व्या मजल्यावरील लोखंडी फळीवरून चालत असताना खाली 6व्या मजल्यावर पडला. त्याच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. त्याच्या सहकाऱ्यांनी ओंकारला तातडीने मालाड पश्चिम येथील झेनिथ रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथे काही वेळातच उपचारादरम्यान ओंकारचा मृत्यू झाला. ओंकारच्या डोक्याच्या मागील बाजूस गंभीर दुखापत, फ्रॅक्चर झाली होती आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला, असे रुग्णालयाच्या डॉक्टरांनी सांगितले. ओंकारचे वडील विनोद संखे 64 यांनी ओंकारच्या मृत्यूला विकासक आणि ठेकेदाराला जबाबदार धरले आहे. त्यांनी विकासक निमेश देसाई, त्यांचे भागीदार आणि बांधकाम स्थळाच्या पर्यवेक्षकाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. विकासक आणि पर्यवेक्षकाने त्यांच्या मुलाला कोणतेही सुरक्षा उपकरण, हेल्मेट, सुरक्षा पट्टी, सेफ्टी बेल्ट प्रदान केले नव्हते. बांधकामस्थळी सुरक्षा जाळी देखील लावलेली नव्हती. त्या इमारतीमधील लोखंडी फळी नीट बसवली नव्हती. ती स्लबच्या एका बाजूला आधाराशिवाय कमलडली होती. त्यामुळे त्या फळीवरून चालताना ओंकार खाली पडला आणि त्याचा मृत्यू झाला, असा आरोप विनोद संखे यांनी तक्रारीत केला आहे.